वाहनांच्या या भाऊगर्दीत सायकलींचा जमाना जवळ संपल्याच जमा आहे. त्यातही जुन्या सायकली काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. इंग्लंड मेड रॅली कंपनीची आपली सायकल रिपेरीसाठी म्हणून खास मुंबईहून बेळगावात आणलेले आहेत. मुंबई संपूर्ण पालथी घातली तरी त्या ठिकाणी ती सायकल रिपेरी झाली नाही. मात्र येथील कंगराळ गल्ली येथील एका सायकल दुकानात ती रिपेरीसाठी त्यांनी वर्षभरापूर्वी दिली होती. या सायकलीबाबत या सायकलीचं एकंदरीत वाटचाल आपण जाणून घेऊया अनिल सुजी यांच्याशी.
माझ्या वडिलांनी श्री सुभान सोनाप्पा सुजी यांनी सायकल एकोणीसशे साठ साली रॅली कंपनी मेड इंग्लंडमधून मागवली होती. ती सायकल एकोणीसशे साठ सालापासून माझ्या वडिलांकडे होती. माझे वडील हे पोलीस खात्यामध्ये हवालदार म्हणून कार्यरत होते. त्यांनी सायकल ही खूप जपून ठेवली आहे. त्यांची आठवण म्हणून मीही ही सायकल जपून ठेवणार आहे. ही सायकल बनवण्यासाठी मला खूप कष्ट करावे लागले. जवळजवळ तीन वर्ष ही सायकल मी अशीच उघडी करून ठेवलेली, जेणेकरून मला मुंबईसारख्या ठिकाणी कोणी ह्याला बनवण्याकरता मेकॅनिक मिळत नव्हता. मी खूप प्रयत्न केले सगळ्या ठिकाणी की ह्याचे पार्ट्स मिळावेत किंवा ही बनवून मिळावी, एक आठवण राहावी माझ्या वडिलांची म्हणून, तरीही मला कुठे मिळालं नाही. शेवटी अचानकमध्ये एक दिवशी मी ज्योतिबा जाधव हे क्रिएटिव्ह सायकलमधले कार्यरत आहेत असं मला कळलं. त्यांचा मी एक मुलाखत Tarun Bharat या पेपरामध्ये बघितला. त्याच्यातून मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. तिथून मग ही सायकल मी त्यांना दिली. हे ही सायकल बनवण्याकरता त्यांना अप्रॉक्सिमेटली एक वर्ष लागलं. त्याचं कारण असं आहे की ह्याचे जे पार्ट्स आहेत ते सहजासहजी मिळत नाही आहेत. त्याच्यासाठी खूप त्यांनाही कष्ट करायला लागलं, मलाही कष्ट करायला लागले, मलाही इकडे तिकडे धावपळ करून सामान जमा करायला लागलं. ह्याचं त्यांनीही ह्या सायकलीसाठी खूप मदत केली आहे मला. त्यांनीही खूप प्रयत्न केलेत. ह्याच्या कलरसाठीही त्यांनी खूप मदत केली आहे. आणि ह्याच्यामधले जे पार्ट्स आहेत ते एक आर्मीचर आहे जे इनबिल्ट आहे, प्लस त्याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज आहे की ह्याच्यामध्ये एक तुम्ही बघाल तर एक बॅटरी चार्जरसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये बॅटरी सिस्टम आहे. त्या काळामध्ये ही सुविधा उपलब्ध होती जी आत्तासुद्धा उपलब्ध आहे. ह्याच्यामुळे एक ॲडव्हान्टेज असा आहे की जरी याचा आर्मीचर खराब झाला तर आपण बॅटरी सिस्टम लावून आपण हे लाईट लावू शकतो. ह्याच्यामध्ये फोर स्पीड गेट पण आहेत, ओके. आणि कुठल्याही प्रकारचा असा लोड येत नाही चालवता वेळी. आणि त्याच्यानंतर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष वापरण्यात आलेली आहे. आणि मी ह्या सायकलवर अख्खी मुंबई म्हणजे अख्खी मुंबई फिरलेली आहे. कोणताही एकही एरिया असा सोडला नाही जिथे मी फिरलेलो नाही आहे.
आणि ही सायकल आम्ही कुठेही असं खाली ठेवत नव्हतो, एवढी आम्ही त्याला सांभाळून देखभाल करून ठेवत होतो. आठवड्यातून एकदा त्यांना सर्व्हिसिंग करायचं, त्यांची साफसफाई करायची, त्यांना धुवून काढायचं, व्यवस्थित देखभाल करायचो आम्ही. आणि ह्याचे जे आहे रिम ती ओरिजिनल स्टील आहे, अजूनपर्यंत कधीही त्याला जंग धरलेला नाही आहे किंवा काही नाही आहे किंवा त्याला कशाही प्रकारचं आम्ही काहीही केलेलं नाही आहे. ती ओरिजिनल आहे, ती ओरिजिनलच आहे अजूनपर्यंत.
त्यावेळी तुम्ही कितीला ही सायकल घेतली?
ही सायकल घेतली आम्ही चाळीस रुपयामध्ये घेतलेली, वडिलांनी घेतलेली चाळीस रुपयामध्ये, एकोणीसशे साठ साली वडिलांनी चाळीस रुपयामध्ये घेतलेली.
कोणत्या साली? त्या मानानं.
या दुरुस्तीनंतर सायकलचा वापर करणार काय मुंबईमध्ये?
हो, नक्की करणार ना, त्याच्यासाठीच मी बनवायला आणली आहे. मला डेफिनेटली ही वापरायचीच आहे, कारण की आता ह्या प्रकारच्या सायकल दुर्मिळ झालेल्या आहेत, कुठेही मिळण्या मिळतही नाही किंवा बघण्यातही येणार नाही तुम्हाला ही सायकल अशा पद्धतीची आहे. मिस्टर ज्योतिबा जाधवने काही पुण्याला जाऊन पार्ट्स आणलेत, काही मला मुंबईला मिळालेत. याचं आर्मीचरचं जे चार्जर होतं ते मी मुंबईला रिपेअर करून आणलं. आणखीन काही काही पार्ट्स होते जे त्यांनीच जमा करून सगळे रिपेअर करून सायकल उभी केलेली आहे.
मी सायकल मेकॅनिक आहे कंगराळ गल्लीमध्ये आणि क्रिएटिव्ह सायकल नावाचं माझं दुकान आहे. आणि तरुण भारतला माझं एक आर्टिकल आलं होतं सायकलचा तज्ज्ञ म्हणून. त्या आर्टिकलद्वारे मुंबईपर्यंत ती बातमी पोचल्यानंतर तिकडून मला एक कस्टमर आले. त्यांनी बोलले की फोनवरून बोलले माझ्याशी की बाबा आमच्याजवळ एक सायकल आहे, ती एकोणीसशे साठच्या दरम्यान आम्ही खरेदी केलेली आहे आणि ते made in England Sturmey Archer आणि तिकडून मागवलेले आहे चाळीस रुपयेमध्ये आणि ते कोणी तज्ज्ञ किंवा इंटरेस्ट दाखवत नाही आहेत मुंबईमध्ये सर्व्हिस करण्यासाठी किंवा कोण हात लावत नाही आहे, तुम्ही करून द्या म्हणून त्यांनी माझ्याशी बोलणं झालं. मग मी बोललो की मी हे काम कधी केलेलं नाही आहे, मी नवीन जमान्यातला मेकॅनिक आहे, मी सगळे आउटडोअर सायकली म्हणजे गेअर जे ओपन गेअर आहेत तेच रिपेअर केलेले आहेत, पण इनबिल्ट स्टर्मी आर्चर जे गेअर आहेत ते मेड इन इंग्लंड जेव्हा हे तीस वर्षापूर्वीच बंद झालेले आहेत. त्याच्यानंतर ही सायकल मी कधी केलेली नव्हती किंवा आम्ही जेव्हा आलो ह्या फील्डमध्ये तेव्हा ह्या सायकली बघून सुद्धा ना मला माहीत नव्हत्या. तर हे एक आपल्याला एक संधी मिळालेली आहे, हे काम शिकण्याची संधी मिळालेली आहे. तर मी ही संधी गमावू नये आणि जीवपणाला लावून किंवा मनाने मी सायकल तयार करावी. तर अशा रीतीने ही माझ्यापर्यंत सायकल येऊन पोचली आणि आता ही सायकल पूर्ण झालेली आहे. तर मग कस्टमर याचे आलेले आहेत सायकल घेऊन जाण्यासाठी. त्याच्यानंतर ह्याच्यात जो कट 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 जो साऊंड येतो तो बाकी कुठल्याही सायकल म्हणजे तुम्ही सहा लाखाची सायकल घेतला तरी याच्या त्या गिअरमध्ये जो साऊंड नाही आहे तो इफेक्ट ह्याच्यामध्ये आहे. ह्या सायकलीची खासियत आहे. ही सायकल जी आहे जी मला संधी मिळाली ह्या सायकलमधून की बाबा तू काहीतरी नवीन शिक, जुनी सायकल आहे पण नवीन शिकण्याची मला संधी मिळालेली आहे. ही जी सायकल आहे ही जुन्या काळातील असल्या कारणाने ह्याचे जे टेक्निकल जे नॉलेज आहे ते माझ्याजवळ नव्हतं, फार थोडं कमी होतं, फक्त मी बघून माहीत होतं. पण जेव्हा ह्या ह्या सायकलसाठी मी केशप्पा म्हणून एकटे शहापूरचे आहेत, त्यांचं मी हेल्प घेतलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने ही सायकल आज पूर्ण झालेली आहे. त्याच्याबद्दल मी तरुण भारतचे सुद्धा आभार मानतो आणि ह्या जे मा माझ्याकडे सायकल पाठवले ह्या सायकल सर्व्हिससाठी त्यांचे पण मी आभार मानतो.
धनवृद्धी योजना. प्रति महिना रुपये पाच हजार पाचशे गुंतवा व मिळवा रुपये पाच लाख सहासष्ट महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये पाचशे पन्नास प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये पाच हजार पाचशे प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये पाचशे पन्नासच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited. W W W dot Lokmanya society dot O R G. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.